राज्यात कधी नव्हे तो मराठा आणि ओबीसी संघर्ष पाहावयास मिळत आहे. मराठा समाजाकडून सतत मागण्या केल्या गेल्या. ओबीसी समाजाला यासाठी रस्त्यावर उतरावं लागलं. अनेक मेळावे माध्यमातून शक्ती प्रदर्शन केलं आहे. ओबीसी आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकारची आहे. नांदेड येथील सभा मोठी होती. प्रकाश आंबेडकर हे सुद्धा सभेत उपस्थित होते. त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. 20 तारखेला मराठा समाज मुंबईत येऊन टोकाची भूमिका घेत आहे. आम्ही सुद्धा शांत बसणार नाही. आम्ही सुद्धा 20 तारखेपासून आझाद मैदानात आंदोलन जाहीर केलेलं आहे. मराठा समाजापूर्वी आम्ही आझाद मैदानात आंदोलन करण्याची मागणी केली आहे. आम्हाला सरकारला परवानगी द्यावीच लागणार आहे. पहिली परवानगी आम्ही मागितली आहे. आझाद मैदानात मराठा समाजाला परवानगी देऊ नये, त्यामुळे दोन्ही समाजात संघर्ष उद्भवेल. या सर्वांना सरकार जबाबदार असणार आहे. आमच्या आंदोलनात 2000 गाढव असणार आहेत, डुक्कर असणार आहेत, आणखीन काही प्राणी देखील असतील. 11 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसी समाज तहसीलदार यांना निवेदन देणार आहोत. ओबीसी जनगणना केली पाहिजे. ओबीसी समाज एक न्याय आणि मराठा समाजाला एक न्याय का? त्यांच्या समितीसाठी निधी देत मग ओबीसी जनगणना का करत नाही? सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाचे आरक्षण फेटाळलं आहे, मग परत का सर्वेक्षण करत आहात? या प्रकरणी आम्ही कोर्टात जाणार आहे. मराठा समाजासाठी जी समिती नेमली त्याच्या विरोधात कोर्टात जाणार. आमचा एक ओबीसी नेता पडला तर 160 मराठा आमदार पाडणार. 54 लाख कुणबी दाखले प्रमाणपत्र आम्हाला मान्य नाही. सरकारने जी बोगस कुणबी नोंदी दिली त्या प्रकरणी कोर्टात जाणार. मराठा समाजाला जो निधी तोच निधी ओबीसी समाजाला द्यावा. सरकारने योग्य तोडगा काढला नाही तर सरकार जबाबदार असेल.
या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे ते मराठा आणि ओबीसी असा संघर्ष जो आहे तो आपल्याला आता पाहायला मिळत आहे आणि तो एका वेगळ्या वळणावरती हे सगळं आंदोलन सगळं सुरू गेलेलं आहे. आता एकीकडं मराठा समाजानं उग्र आंदोलन केलं, आमदारांची घरं पेटवली, कार्यकर्त्यांचे हॉटेल बिकल सगळे जाळले आणि त्या माध्यमातून पुन्हा त्यांनी त्यांच्या मागण्या सतत बदलत गेल्या. सुरुवातीला फक्त निजामाच्याच नोंदीच्या कुणबी दाखले द्यावेत अशी मागणी केली, त्यानंतर सरसकट मराठा समाजाला द्यावे मागणी केली, त्यानंतर सरसकट महाराष्ट्रातली सगळ्या मराठा समाजाला मागणी करण्यात गेली, पुन्हा म्हणजे 50% आतच दिलं गेलं पाहिजे, आम्हाला ओबीसीतच मिळालं गेलं पाहिजे. ह्या मागण्या ज्या सतत मराठा समाजाकडून केल्या गेल्या त्याच्यामुळं महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज जो आहे त्यालासुद्धा या ठिकाणी या मराठा समाजाच्या ओबीसीकरणाला विरोध करण्यासाठी रस्त्यावरची लढाईसुद्धा ओबीसी समाजाला करावी लागली. आता आपण 5 मेळावे या ठिकाणी ओबीसी समाजाने महाराष्ट्रामध्ये घेतलेले आहेत, लाखोंचे मेळावे.
हे या महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रात तसेच मराठवाड्यामध्ये झालेले आहेत. कालच परवा पंढरपूरचा मेळावा झाला, काल नांदेडचा महामेळावा झाला आणि त्या मेळाव्यातून एक मोठं शक्ती प्रदर्शन ओबीसीने सुद्धा या महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि महाराष्ट्र शासनाला या सगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून, या शक्ती प्रदर्शनातून सरकारला सुद्धा इशारा दिलेला आहे गेला आहे की आम्ही सुद्धा जे आहे या आरक्षणाच्या संरक्षणासाठी आम्ही सज्ज आहोत आणि आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते करण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि जर सरकारने ते नाही केलं तर मग मात्र आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरून टोकाचा संघर्ष जो आहे तो आम्ही करू शकतो, असा इशारा जो आहे आतापर्यंतच्या सगळ्या मेळाव्यातून दिलेला आहे. कालची नांदेडची सभा आहे, नांदेडच्या इतिहासातली सगळ्यात म्हणजे पहिलीच ओबीसीची महाएल्गार सभा झाली आणि त्या सभेमध्ये दलित चळवळीचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नातू, ते जे रक्ताचे वारस आहेत, विचाराचे त्यांचे वारस आहेत, त्यांनीसुद्धा कालच्या मेळाव्यात येऊन ओबीसीच्या ताटातलं जे आहे ते कुणी मागू नये आणि मराठा समाजाला घ्यायचं तर ते वेगळं ताट करावं, त्यांचं वेगळं आरक्षण द्यावं, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती दलित समाजाच्या वतीनं सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेब यांनी मांडलेले आहे. आम्ही समस्त ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचे आम्ही आभार मानतो की ओबीसी संकटात असताना त्यांनी ओबीसीच्या व्यासपीठावर येऊन ओबीसीची बाजू घेऊन ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करण्याची जी भूमिका घेतलेली आहे ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. आम्ही त्यांचा आभार मानत आहे. आता हे जे आरक्षणाची मागणी जी आहे, आमचं म्हणणं काय आहे की साधं सोपं आहे. जे सगळ्या पक्षाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं म्हणणं तेच आहे की बाबा ओबीसीला हक्काला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना देऊ. सगळे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सगळे मंत्री, सगळ्या पक्षाचे नेते, पवारसाहेब असेल ते सगळं तेच म्हणतात की ओबीसीच्या ताटातलं घेऊ नये, काढून घेऊ नये. मग तरीसुद्धा ही मागणी जी आहे ही मागणी इतकी भेटली जाते की आता एक मोठं आंदोलन जे आहे 20 तारखेपासून मराठा समाजाचं एक फार मोठं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि मुंबईला येणार आहे. आणि मुंबईत येऊन कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचं आरक्षण जे आहे ते घेतल्याशिवाय आम्ही माघारी जाणार नाही आणि ते घेऊनच माघारी जाणार, अशी टोकाची भूमिका जी आहे, संघर्षाची भूमिका या मराठा समाज नेत्यांनी घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळं ह्या ओबीसी समाज जो आहे हा ओबीसी समाज ते काय स्वस्थ पाहत बसणार नाही. आणि म्हणून आम्हीसुद्धा ओबीसी समाजाच्या वतीनं त्याच दिवशी 20 तारखेपासून आम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे. किंवा जर एकीकडे मराठा समाज ओबीसीचं आरक्षण घेऊनच माघारी जाणार असेल तर मग ओबीसीने काय करायचं? ओबीसी घरात स्वस्त बसणार नाही, म्हणून रस्त्यावर सुद्धा ओबीसीला सुद्धा आंदोलनासाठी उतरावंच लागेल आणि उतरणार आहे.
20 तारखेपासून मुंबईमध्ये या ठिकाणी आझाद मैदानमध्ये आमचंही आंदोलन, ओबीसींचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी या महाराष्ट्राला पाहायला मिळेल आणि त्याची सगळी तयारी जी आहे ती तयारीसुद्धा आम्ही केलेली आहे. त्याची थोडक्यात आम्ही आपल्याला माहिती देणार आहोत. आणि त्या ठिकाणी हे आझाद मैदान जे आहे हे आझाद मैदानाची मागणी आम्ही केलेली आहे. आम्ही 28 तारखेला डिसेंबरला आम्ही ती मागणी केलेली आहे. मराठा समाजाकडून ती 2 जानेवारीला केली गेलेली आहे. आणि मराठा समाज जो येणार आहे ती कसा येणार आहे तो, तर 3 कोटी मराठा समाज, 10 लाख गाड्या, 1000 कोटी डिझेल पेट्रोल, इतक्या सगळ्या लवाजम्यासकट हे मराठा समाजाचं जे आंदोलक जे आहे ते जणू काय मुंबईवर चालतच येणार आहेत. काय म्हणजे अशी हे आहे की सरकारला आता हे आम्ही जर आलो मुंबईवरती थडकलो तर या सरकारला आरक्षण आम्हाला द्यावंच लागलं ओबीसीतून, अशी फार मोठी धमकी जी आहे ती सुद्धा महाराष्ट्र सरकारने दिलेली गेली आहे. आणि म्हणून सरकारनं जर त्यांच्या दबावात येऊन जर का अशा प्रकारे निर्णय घेऊ नये म्हणून आम्हालाही आंदोलन जे आहे त्या दिवशी आम्हाला सुरू करावं लागत आहे. आमचं आंदोलन जे आहे ते आझाद मैदानमध्येच होणार आहे. त्याची परवानगी सरकारला आम्हाला द्यावीच लागेल, कारण पहिली परवानगी आम्ही मागितलेली आहे. आणि आझाद मैदान जे आहे हे आझाद मैदान हे गरीब समाज, छोटे छोटे गरीब समाजाचं आंदोलन करणारे ही क्रांती भूमी आहे. ती 3 कोटी समाज असलेला, इतकी ताकदवान असलेला जो समाज आहे, 10 लाख गाड्या घेऊन येणार आहे, त्याच्यासाठी आझाद मैदान जे आहे ते आझाद मैदान हे योग्य असं ते स्थान नाही आहे. ती खूप गरीब छोटे छोटे समाज या ठिकाणी उपोषण करतात, आंदोलन करतात, काहींना न्याय मिळतो, काहींना न्याय नाही मिळत, अशी ही आझाद भूमी आहे. आणि त्यामुळे माझी विनंती आहे सरकारला की एकाच मैदानात दोन्ही समाजाला आपण परवानगी जी आहे ती आपण दिली तर विनाकारण एक संघर्ष जो आहे तो आझाद मैदानात होईल, पण महाराष्ट्रसुद्धा होणे शक्यता आहे. आणि त्यामुळं लॉ अँड ऑर्डरचा जो प्रश्न निर्माण त्याची जबाबदारी शासनावर राहील, याचा इशारा मी शासनाला देत आहे. आणि कारण हा 3 कोटी समाज 10-10 लाख गाड्या घेऊन, हजारो कोटीचं डिझेल पेट्रोल घेऊन इतका हा गरीब समाज या ठिकाणी येत आहे आणि मग त्याला साजेस तो समाज बसेल मावेल एवढं मैदान जे आहे ते सरकारने त्यांना द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. कारण एकाच मैदानात एवढी 3 आम्ही काही हजारो बांधव आणि ते 3 कोटी बांधव हे एका मैदानात एक शक्य होणार नाही आहे. आणि आमची परवानगी आधी आहे, सरकार आम्हाला परवानगी द्यावी अशी आमची मागणी सरकारकडे आहे. आमचं आंदोलन जे आहे त्या आंदोलनासाठी आम्ही जवळपास आता तयारी आमची सुरू झालेली आहे. जवळपास 2000 गाढवं या ठिकाणी आम्ही तयार केलेली आहेत. त्याचप्रमाणे आमची काही डुक्करंसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहेत. आमच्या भटक्यामुक्त समाजाच्या यांनी सगळं आपली शेळ्या मेंढ्या हे काय सगळं गाढवान हे सगळा विषय जो आहे, आमचे नंदीबैल असतील, बाकी आमचे काय गुरंबसरं असतील, ह्या सगळ्यांचा जगण्याची आमची साधनं जी आहेत ती साधनं घेऊन आम्ही या ठिकाणी आझाद मैदानाला आम्ही या ठिकाणी 20 तारखेला येणार आहे. याला ऐपत लागते ना, ज्याची पत आहे त्यालाच कर्ज मिळतं. गरीब शेतकऱ्याला किंवा गरीब मराठा असेल किंवा गरीब ओबीसीला कर्ज कोण देत नाही आहे, सोसायटीसुद्धा देत नाही आहे. त्यामुळे हे जे कर्ज काढून 10 लाख गाड्या घेतल्या असतील तर मग इतकी मोठी पत जी आहे ती इतकी मोठी पत आम्हाला सुद्धा यावी आणि सरकारनं तेवढं आमचं सुद्धा भलं करावं, कल्याण करावं, अशी मागणी आम्ही सरकारकडे करत आहे. त्यामुळे गरिबीची व्याख्या जी आहे आता व्याख्याच बदलावी लागेल आहे. 10 लाख गाड्या घेऊन येणारा समाज गरीब समाज, हेलिकॉप्टरवरून पुष्पवृष्टी करणारा समाज गरीब समाज, 200-200 JCBतून फुलांची वृष्टी नेत्यांचा करणारा समाज गरीब समाज. म्हणजे अशी जी गरिबीची व्याख्या जर होणार असेल तर मग त्या व्याख्येत आम्हालाही बसवा ना. आमची मुलं गरिबांची मुलं आहेत, त्यांची तेवढी कुवत कॅपॅसिटी करा ना, अशी आमची मागणी आहे.
मनोज जरांगे यांच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये आंदोलन करण्यात येऊ नये असं.
हे पहा, उच्च न्यायालयामध्ये अशा प्रकारच्या याचिका अनेक होत असतात. आम्ही याचिका दाखल केलेली आहे की जे आयोगाचं जी नेमणूक, अध्यक्षांची नेमणूक आहे, सदस्यांची नेमणूक आहे, त्याच्याविरुद्ध आम्ही याचिका दाखल केलेली आहे. ओबीसीच्या आरक्षणाविरोधात सुद्धा सराटे नावाचे मराठा समाज नेते आहेत, त्यांनी हायकोर्टमध्ये याचिका दाखल केलेली आहे. तिथं आम्ही आमची वकिलाची फौज मिळून आम्ही तिथंही संघर्ष करत आहे. पण याच्यामध्ये कसं आहे की आता 4 तारखेला एक GR काढला आहे सरकारने, त्याच्यामध्ये 4 जानेवारीला, त्याच्यामध्ये मराठा समाजाची केस लढण्यासाठी, त्यांना कायदेशीर सल्ला देण्यासाठी त्या ठिकाणी 3-3 रिटायर्ड हायकोर्ट जज 4 लाख 4.5 लाख रुपये महिन्याला देऊन त्यांना 6,000 फुटाचं स्क्वेअर फीटचं ऑफिस या ठिकाणी दक्षिण मुंबईमध्ये, ज्याचं भाडंच 50 लाख होईल महिन्याला, काय इतकं मोठं, इतके त्यांना प्रवास फुकट, विमान प्रवास फुकट, जिथं ज्या ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी शासकीय सगळ्या सोयी सुविधा ज्या आहेत, 4-4 वकील दिमतीला, अशा प्रकारे महिन्याला 1 ते 2 कोटी रुपयाचा खर्च जो आहे तो हे सरकार मराठाच्या आरक्षणावरती सल्लागार देत आहे. पण आमच्या केससाठी आम्ही वकील द्या म्हणून सांगतोय. ज्यावेळी सुप्रीम कोर्टची लढाई त्यावेळी झाली त्यावेळी महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणाच्या बाजू लढण्यासाठी 20-20 लाख, 40-40 लाख, 90-90 लाख घेणारे वकील नेमले ना. मुकुल रोहतगी किती घेतात? त्याने अभिषेक मनु सिंघवी, कपिल सिब्बल हे 20-20, 25-25 लाख रुपये एका हिअरिंगला घेणारे वकील नेमले. मग आता ओबीसीची केस लढली जाते त्या ठिकाणी तुम्ही असे वकील का नेमत नाही, हा आमचा सवाल आहे. आम्ही पण सल्लागार समिती नेमा म्हणून मागितले तर त्यावेळी म्हणतात की लॉ अँड ज्युडिशरीची परवानगी लागेल. अरे वा, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? त्यामुळे हा अन्याय जो आहे हा अन्याय एक मराठा समाजाला एक न्याय आणि ओबीसीला हा वेगळा न्याय. काय ओबीसीने तुमचं काय घोडं मारलंय? आम्ही तुम्हाला मतं दिलेली आहेत का? आमच्या हे जो खजिना जो आहे त्याच्यामध्ये आमच्या पण टॅक्स तुम्हाला मिळत आहेत ना, म्हणजे त्या खजिना आमचा अधिकार आहे ना, पण तो अधिकार जर तुम्ही आम्हाला देणार नसाल तर तो अधिकार आम्हाला हिसकावून घ्यावाच लागेल आणि त्यासाठी ओबीसी जो आहे पूर्ण तयारी करत आहे.
अण्णा, मग मराठा आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी काय तुमच्याकडे भूमिका?
हे पहा, मराठा समाजाच्या मूळ आरक्षणाची मागणी जी आहे त्या आरक्षणाच्या मागणी जी आहे की कुणाच्याही समाजाच्या, गरीब समाजाच्या ताटातलं न हिसकावून घेता आम्हाला मराठा म्हणून, ओबीसी नाही, मराठा म्हणून आम्हाला वेगळा प्रवर्ग करून आम्हाला 50% वरचं आम्हाला आरक्षण द्या, ही मराठा समाजाची मूळ मागणी आहे, ती न्यायिक मागणी आहे.